ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार, कार्तिक मास कृष्ण पक्ष त्रयोदशी, चित्रा नक्षत्र, सौभाग्य योग आणि गरकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज मातुल घराण्याकडनं आपल्याला शुभ वार्ता कळेल, शुभ बातमी कळेल आणि कदाचित मातुल घराण्याकडनं आपल्याला आज आर्थिक लाभ सुद्धा होईल. वृषभ राशी, आज आपली द्विधा मनस्थिती होऊ शकते, परंतु एखादा निर्णय घेत असताना थोडासे थांबा, विचार करा, ज्येष्ठांचा सल्ला घ्या, त्यानंतरच निर्णय घ्या. मिथुन राशी, आज आर्थिक अडचण निर्माण कदाचित होऊ शकते. खर्चाचे प्रमाण वाढल्यामुळे हे आपल्याला त्रास होऊ शकतात, त्यामुळे खर्चाचे ताळमेळ राखा. कर्क राशी, नकारात्मक विचारांपासून कदाचित आपले नुकसान होऊ शकते. अशा नकारात्मक विचार करणाऱ्या मित्रांपासून थोडेसे लांब राहा, आपले प्रयत्न वाया जाऊ शकतात. सिंह राशी, आज धावपळीमुळे कदाचित आपल्याला शारीरिक दगदग जाणवू शकते किंवा त्रास होऊ शकतो, थोडीशी विश्रांती घ्या. कन्या राशी, इतरांचे ऐकून आपल्या व्यक्तींबद्दल गैरसमज निर्माण करून घेणे आपल्याला आज त्रासदायक ठरू शकतात, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका, शहानिशा करूनच आपले निर्णय घ्यावे. तुळ राशी, कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचे कदाचित आपण मत न घेतल्यामुळे किंवा त्यांचा निर्णय न घेतल्यामुळे, त्यांचे मत न ऐकल्यामुळे आज कदाचित आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते किंवा ते त्रासदायक ठरू शकते. वृश्चिक राशी, अनपेक्षित आपल्याला आज धनलाभ होईल. आज आपल्याला दिव-, आपला दिवस आनंदी व उत्साहीदायी ठरेल. धनुराशी, वाहन जरा जपून चालवा, सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. मकर राशी, समोरच्यांबद्दल लावलेले किंवा समोरच्या व्यक्तीबद्दल धरलेले अंदाज कदाचित आज चुकू शकते आणि त्यामुळे आपलेच मोठे नुकसान कदाचित आज होऊ शकते. कुंभ राशी, भूतकाळात घडलेल्या काही गोष्टी वेळीच विसरा, अन्यथा अशा विचारांमुळे आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. भविष्याकडे लक्ष द्या. मीन राशी, चुकीच्या वेळी चुकीचे केलेले आहार विहार आज कदाचित आपल्याला नुकसानदायी ठरू शकते, आरोग्य बिघडू शकते. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.